और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण पूर्वमधील चिमुकलीवर अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्या विशाल गवळीच्या पत्नीला जामीन मिळाल्यामुळे सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्यावर महेश गायकवाड यांनी टीका केली आहे. गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात कल्याण पूर्वेकडे असलेल्या चक्कीनाका परिसरातील एका बालिकेवर लैंगिक अत्याचार करून तिची निघृण हत्या करणारा मृत विशाल गवळी याची पत्नी साक्षी गवळी हिला गुरुवारी कल्याण जिल्हा व सत्र न्यायालयातील पोक्सो न्यायालयाचे विशेष न्यायाधीश व्ही ए पत्रावाले यांनी जामीन मंजूर केला. गुन्हा आल्यानंतर गेल्या सात महिन्यांपासून साक्षी तुरुंगात होती. तपास आणि खटल्याच्या कामात सहकार्य करत असल्यामुळे साक्षीला जामीन मंजूर करण्यात आलाय. मात्र हा जामीन मंजूर झाल्यानंतर सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्यावरती महेश गायकवाड यांनी टीका केली आहे. विशाल हा भाजपाचा कार्यकर्ता होता, त्यामुळे उज्ज्वल निकम यांनी साक्षीच्या जामिनाला विरोध केला नाही, त्यामुळे साक्षीला सहज जामीन मिळाला अशी टीका सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्यावर गायकवाड यांनी केली आहे.
सर्वप्रथम मी पहिल्यांदा विरोध केला होता की उज्ज्वल निकम हा वकील सरकारी वकील म्हणून नेमू नका, कारण की त्याने भाजपाच्या तिकीटावरती निवडणूक लढलेली आणि विशाल गवळी हा जो नराधम आहे तो गणपत गायकवाड यांचा कट्टर समर्थक होता, याचे पुरावे सुद्धा मी जनतेसमोर आणले होते. आज जर विशाल गवळीने जर फास घेऊन आत्महत्या नसती केली तो सुद्धा या केसमधून फाशीमुक्तच झाला असता, कारण की ज्या पद पद्धतीने तिला जामीन मिळवून दिलेला आहे हे सगळं संशयास्पद आहे. माझं म्हणणं असं आहे की या ठिकाणी S I T C B I नेमावी, जेणेकरून चौकशी झाली पाहिजे, कारण की कुठेतरी त्या मुलीला मुलीवरती अजूनही न्याय होतोय, अन्याय होतोय हे याच्यातून सार्थक दिसून येते. या कल्याण पूर्वेच्या वतीने मी निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये अशा घटनांना वाचा बसण्यासाठी ही लवकरात लवकर याच्यावरती चौकशी करण्यात यावी आणि दोषींवरती कडक शासन झालं पाहिजे.
खरं तर काही महिन्यापूर्वी आपल्या कल्याण पूर्व भागामध्ये जे एका नाबालिक मुलीसोबत बलात्कार करून तिची हत्या झाली होती, त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला हादरला होता. त्यानंतर कल्याण पूर्वेचे सामान्य नागरिक रस्त्यावरती त्या मुलीला न्याय मिळवण्याकरिता रस्त्यावरती उतरलेले, एक मोठा जनाक्रोश सुरू झाले असताना माननीय मुख्यमंत्री आणि सरकारने त्या ठिकाणी आरोपींना दोन तीन महिन्याच्या आत फाशीची शिक्षा सुनावली जाईल या पद्धतीचे आश्वासन दिलेले आणि त्यासाठी विशेष सरकारी वकील माननीय श्री उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती केलेली. खरं तर सुरुवातीपासूनच जे स्थानिक राजकीय लोक असतील, सामाजिक क्षेत्रातील लोक असतील आणि सामान्य नागरिकांनी उज्ज्वल निकम साहेब यांची या ठिकाणी विशेष सरकारी वकील म्हणून नेमण्याची गरज नाही त्यांचा विरोध केला होता. कारण उज्ज्वल निकम साहेब हे भाजपशी संबंधित आहेत आणि जो मुख्य आरोपी आहे विशाल गवळी तो पण भाजपशी संबंधित असल्याचं बोललं जात होतं. त्यामुळे निष्पक्ष त्या ठिकाणी न्याय करण्याकरिता उज्ज्वल निकम साहेब यांना या ठिकाणी या प्रकरणामध्ये विशेष सरकारी वकील म्हणून त्यांची नियुक्ती करू नये याचा असा लोकांनी विरोध केला असता तरी सरकारने त्या विरोधाला दुर्लक्षित करून त्यांची नेमणूक केली होती. काही महिन्यापूर्वी मुख्य आरोपी विशाल गवळी यांनी तळोजा जेलमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. खरं तर नियतीने ते न्याय केलेला आहे. सरकारने या घटनेला अजिबात गंभीर्याने घेतलेला नाही आणि त्यांनी कुठल्याही प्रकारचा या आरोपींना शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न केला नाही. दोन दिवसापूर्वी आरोपी क्रमांक दोन अर्थात विशाल गवळी याची पत्नी साक्षी गवळी यांनी न्यायालयापुढे जामीन मिळण्याकरिता अर्ज केला असताना त्यामध्ये विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम साहेब यांनी युक्तिवाद करत असताना त्या ठिकाणी असं सांगितलं की मेन जे जी घटना आहे मर्डर आणि रेपचा त्याच्यामध्ये साक्षी गवळीचा कुठेही समावेश नाही किंवा तिचा कुठल्याही प्रकारचा रोल नाही. तिचा फक्त causing of disappearance of evidence of an offence अर्थात section two thirty eight A of B N S जे की बेलेबल आहे, फक्त हाच सेक्शन साक्षी गवळीवर लागू होतो. ते बेलेबल असल्यामुळे तिला जामीन मिळण्याकरिता प्रॉसिक्युशनची कुठलीही हरकत नाही या प्रकारचा युक्तिवाद त्यांनी त्या ठिकाणी केला होता. खरं तर ज्या वकिलांकडून आरोपींना कठोर शिक्षा मिळावी अशी अपेक्षा असताना त्यांनी या प्रकारचा युक्तिवाद करणे म्हणजे लोकांच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. खरं ते आरोपींना शिक्षा देण्याकरिता त्यांची नेमणूक झाली होती की आरोपींचं संरक्षण करण्याकरिता त्यांची नेमणूक झाली होती असा प्रश्न कल्याणच्या जनतेच्या मनात त्या ठिकाणी उपस्थित होत आहे. मुळात सरकारवरती लोकांचा विश्वास राहिलेला नाही आहे. या घटनेनंतर फक्त या पीडित कुटुंबियांचा प्रश्न नाही तर कल्याण पूर्वेच्या तमाम लेकीबाळींचा प्रश्न आहे. लोकांचा सरकारवरती विश्वास राहिलेला नाही. त्यामुळे मी तुमच्या माध्यमातून सामान्य जनतेला अपील करतो, अशी कुठली घटना घडली तर त्याच्या विरोधात आवाज उठवा आणि स्वतःच्या सुरक्षेची जबाबदारी स्वतः घ्या, कारण की हा सरकार निष्क्रिय आहे.
पुढची भूमिका काय?
भूमिका ही माझी एकट्याची लढाई नाही आहे. संपूर्ण कुटुंब, जे पीडित कुटुंब आहेत आणि जे राजकीय सामाजिक क्षेत्राचे जे लोक आहेत जे या सगळ्या घटनेमध्ये या आंदोलनामध्ये सहभागी होते, आम्ही सगळे एकत्र बसून चर्चा करू करू आणि पुढची भूमिका काय असेल ते आम्ही ठरवू.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.